नमस्कार, मी Anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पहाटे पहाटे जाग आली आणि छान का पक्ष्यांची किलबिल ऐकू आली आणि त्याच वेळेला मी माझ्या आजोळी म्हणजे श्रीरामपूरला मनाने गेले. खरं म्हणजे हे लहानपणच्या गोष्टी बरं का. त्यावेळेला माझ्या आजोबांचं दत्ताचं कमळातलं देऊळ होतं. सकाळची वेळ असायची, काकड आरतीला शंभर एक बायका आणि पुरुष मंडळी जमलेले असायचे. मधुर आवाजात काकड आरती सुरू असायची आणि अशा वेळेला धुंधुर मास साजरा केला जायचा. बऱ्याच जणांना धुंधुर मास म्हणजे काय हे कदाचित माहिती नसेल, पण काय असतं माहिती आहे का की ह्या थंडीच्या दिवसात आपला जठराग्नी जो असतो ना तो खूप असा प्रज्वलित झालेला असतो आणि म्हणूनच म्हणतो की आपण थंडीच्या दिवसात भूक खूप लागते. आणि ह्याच्याकरताच आपल्या ऋषीमुनींनी किंवा पूर्वजांनी म्हणूयात आपण, सकाळी उठल्या उठल्या अगदी सूर्योदयापूर्वी पहाटे छान मेनू तयार करून धुंधुर मासाचं जेवण करण्याची पद्धत सुरू केली आणि ती अजूनही अनेक देवळांमध्ये साजरी केली जाते. तसंच हे धुंधुर मास, त्याला कोणी धनुर्मास म्हणतं, कोणी धुंधुर मास असंही म्हणतं. अगदी याला शून्य मास सुद्धा म्हटलं जातं बरं का. आहे की नाही, एकाच महिन्याला कितीतरी नाव आहे. आता हा धनुर्मास म्हणूयात किंवा धुंधुर मास म्हणूयात, सुरू नक्की होतो कधी? धुंधुर मास साधारण मार्गशीर्ष महिन्यातल्या तेरा चौदा तारखेला सुरू होतो. आपल्याला कॅलेंडरमध्ये ते कळतंच. आणि ज्यावेळेला आपली संक्रांतीच्या आधीची भोगी असते की नाही, त्यावेळेला तो साधारण संपतो. महिनाभर धुंधुर मास हा असतोच. तोपर्यंत रोज सकाळी सूर्योदयाच्या आधी मस्त गरम गरम खिचडीचे प्रकार आपण खायचे असतात. काय धमाल आयडिया आहे ना. तुम्ही म्हणाल की काकू तुम्ही पुन्हा आम्हाला कामाला लावताय, अगदी बरोबर आहे, परंतु ही सुद्धा मजा एकदा घेऊन बघा. अगदी देवळात नाही गेलं तरी निदान दोनदा तीनदा तरी सकाळी सकाळी एखाद्या रविवारी मस्त असा मेनू करायचा, वरती गच्चीवर जायचं, छान थंडी पडलेली असते आणि त्याच्यामध्ये ह्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा. इतकं भन्नाट लागेल की तुम्ही म्हणाल काकू पुढच्या वर्षी आम्ही रोज खाणार म्हणून. आणि त्याला कारण मी सांगितलंच तुम्हाला, हो की नाही? कारण प्रत्येक आपले सणवार आहेत ना, ह्याला काहीतरी शास्त्रीय कारण आहे, आपल्याला ते माहिती नसतं आणि आपल्याला आपण मग ते साजरे करत नाही, हो की नाही? आज या धुंधुर मासाचा मेनू काय आहे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. चला तर मग, उत्सुकता तुम्हाला पण लागली आहे की नाही? अगदी साधा मेनू आहे हो. चला जाऊयात आणि बघूयात. आता धुंधुर मास मेनू करता आपण जी खिचडी करणार आहोत ती अगदी प्लेन आणि साधी करायची. त्याच्याकरता आपण एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेत, नंतर मुगाची डाळ अर्धी वाटी आहे, धन्याची पावडर, मीठ आणि हळद, बस एवढंच साहित्य लागणार आहे. आता ती कशी करायची ते आपण बघू. आता तांदूळ आणि मुगाची डाळ आपण एकत्र करणार आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार.
आता आपण लहान कुकर घेतला, त्याच्यात आपण एक दीड चमचा तेल घालणार आहोत. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की काकू तुम्ही कुठलं तेल वापरता, तर आज आता आपण राईस ब्रँड तेल वापरतो. पण साधारण एक दोन तीन महिन्यांनी तेल बदलावं, कधी शेंगदाण्याचं घ्यावं, कधी राईस ब्रँड घ्यावं. जेवढे तेलाचे प्रकार आहेत ते अधूनमधून वापरावे. तेल तापले, आपण त्याच्यात आता मोहरी घालूया. एकीकडे मी खिचडी करता पाणी पण गरम करायला ठेवलं, म्हणजे काय होईल की आपली खिचडी पटकन होईल. हिंग, कढीपत्ता, थोडीशी हळद. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ आणि मुगाची डाळ धुतली होती ना, ती घातली. आता हे आपण हलवून घेऊया. अर्धा मिनिट झाले, आपले तांदूळ आणि मुगाची डाळ चांगली परतून झाली. त्याच्यात आपण एक चमचा धन्याची पावडर घालूया आणि नंतर दीड वाटीला तीन वाटी आणि थोडंसं वरती आपण पाणी घालणार आहोत. आता दरवेळेला मोजून घेणं शक्य आहे का, तर नाही. अशा वेळेला काय करायचं माहिती आहे का, साधारण आपली जी हे असतात तांदूळ आणि मुगाची डाळ असते की नाही, मी दाखवते हो तुम्हाला, ही जी असते ना त्याच्या अंदाजे एवढं आपल्याला पाणी पाहिजे, म्हणजे मग ती खिचडी मऊसर आणि छान होते. समजा जर तुम्हाला मोकळी खिचडी आवडत असेल तर दीड वाटीला तीन वाटी पाणी भरपूर होतं. ह्याच्यात आता चवीपुरतं मीठ घालूयात. गरम पाणी घातल्यामुळे काय झालं की पाण्याला पटकन उकळी आली. ह्याच्यात आता आपण थोडंसं सुकं खोबरं पण घालूयात बरं का, त्याने चव छान येते आणि मुख्य ते दाताखाली येतं ना त्यावेळेला ते छान लागतं. त्याच्यात घातलेलं आहे अगदी चिमूटभर, आमच्याकडे आवडते म्हणून आपण साखर घालूया. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी सुद्धा चालू शकते. ज्यावेळेला खिचडीच्या पाण्याला उकळी आली की नाही त्यावेळेला एकदा हे हलवून घ्यायची आणि नंतर आपलं कुकरचं झाकण लावायचं. आता एक दोन शिट्ट्या झाल्या की आपली खिचडी तयार. आता धुंदूर मासातली खिचडी केली आपण, त्याच्याबरोबर कढी करतोय. ऑप्शनल आहे, सकाळी अगदी पहाटे करणार असाल तरी कढी चांगली लागते, पण समजा नुसती खिचडी आणि तूप आणि त्याच्यावर तिळाची चटणी खाल्ली आणि पापड असेल तरी सुद्धा छान लागतं. पण कढी जर आपल्याला आपण केली तर त्याने आणखीन चव वाढते. तर आपण हे अंदाजे दीड वाटी दही घुसळून घेतलंय. दीड वाटीला हा एक चमचा आणि वरती अर्धा चमचा असं आपण डाळीचं पीठ घातलंय. ह्याच्यात थोडंसं आपण आलं घातलं, याच्यात आपण चवीपुरतं म्हणजे एक लहान चमचा आणि वरती पुन्हा अर्धा चमचा मीठ घातलंय. पाचच छोटे छोटे तुकडे मिरचीचे घातलेत. आता हे सगळं मी हँड मिक्सीने फिरवून घेणार आहे आणि फिरवता फिरवता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे आपलं हे सगळं एकजीव होईल. आणि एक लक्षात ठेवायचं, कढी करताना नेहमी जे दही आपण घेतो की नाही ते आंबट पाहिजे बरं का. आंबट नसलेलं जर दही आपण घेतलं तर ती कढी फाटण्याची शक्यता असते. आता हे आपण फिरवून घेऊयात. आता कढी करायला आपण एक अर्धा चमचा तूप घालूयात. तेलामध्ये कढी केली तरी चालते, पण तुपामध्ये जास्त स्वाद चांगला येतो. कढीचे अनेक प्रकार आहेत. आपण मेथीचे दाणे घालू शकतो किंवा अर्धवट कुटलेले धन्याची पावडर घातली तरी सुद्धा कढीचा स्वाद छान येतो. आता याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूयात. जिऱ्यांनी थोडासा रंग बदलला की आपण याच्यामध्ये गॅस बंद करूयात, कारण तूप लागली करपतं ना म्हणून. आणि याच्यात थोडासा हिंग आणि थोडंसं आपण पाणी घालूयात. अगदी थोडीशी हळद घालावी. एक पूर्वी शास्त्र असायचं बरं का, जे माझ्या आजीने किंवा आईने आम्हाला सासूबाईंनी सांगितलेलं की कढी ज्यावेळेला आपण इतर जेवणात करतो त्यावेळेला ती पांढरी नसावी. ज्यावेळेला आपण क्रियाकर्म करतो त्यावेळेला पांढरी कढी केली जाते, म्हणून थोडासा तरी पिवळा रंग आपल्या कढीत असावा. तर ह्याच्यात आपले कढीपत्त्याची पानं घालायची राहिली, म्हणून मी आता हातानेच अशी दोन दोन तुकडे केलेत आणि पानं घातली. थोडीशी कोथिंबीर घालूयात. आणि नंतर आपलं हे घुसळलेलं दही होतं की नाही, सगळा मसाला घातलेला, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये मीठ साखर ते आपण ह्याच्यात घालूया. आता आपल्याला कढी ज्याप्रमाणे पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. त्याच भांड्यात पाणी घालून आपण विसळून याच्यामध्ये पाणी घातलं. आता हे आपण सतत कढीला उकळी येऊस्तोवर गॅस मोठा ठेवायचा आणि उकळी येऊस्तोवर कढी आपण हलवत राहायची. आहे की नाही, कढीचा इतका सुंदर रंग आलाय, अशी असा कढीचा रंग आला पाहिजे. अगदी पिवळी धमक पण नको आणि अगदी पांढरी स्वच्छ पण नको. आहे की नाही, मस्त आलाय की नाही रंग. आता उकळी येऊस्तोवर आपण कढी हलवत राहूयात, म्हणजे आपली कढी फाटणार नाही. माझ्या मैत्रिणीने मला एक अशी टीप दिली होती की कढीमध्ये नेहमी मीठ शेवटी घालावं, म्हणजे कढी फाटत नाही. अगदी आंबट ताकाची चव मोडण्याकरता आपण अर्धाच चमचा साखर घातली. विदर्भाकडे की नाही अगदी आंबट छान कढी लागते बरं का. प्रत्येक भागामध्ये कढी करण्याची पद्धत किंवा त्याची चव ही वेगवेगळी असू शकते. भागात म्हणण्यापेक्षा प्रत्येक घरात किंवा प्रांताप्रांतामध्ये सुद्धा कढी करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. जशी आपल्याला आवडेल तशी केली तरी हरकत नाही. पण ही आता अगदी छान झाली असं मला तर वाटतंय, कारण मिरची आहे, आलं आहे, हिंग आहे, कढीपत्ता आहे, याची सगळ्याची चव आपल्या कढीमध्ये चांगली उतरली गेली. आता या कढीला आपली छान उकळी आली. उकळी आली की आपण धनुर्मासाचं किंवा धुंधुरमासाचं जेवण आहे की नाही ते वाढायला घेऊयात. आहे की नाही काय सुंदर रंग आलाय आणि आपल्याला हवी तशी घट्ट पण झाली. कुकर आपला गार झालाय, आपण बघूयात बरं का आपली खिचडी झाली आहे का. वाह, मस्त खिचडी झालेली आणि ते खोबऱ्याने बघा कसं छान दिसतायत की नाही, एकदम फर्स्ट क्लास. आता याच्यावर गरम गरम तूप सुद्धा घालणार आहे आणि वाढताना पुन्हा तूप आहेच. आणि असा हा गरमागरम छान खिचडीचा मेनू मस्त थंडी पडली असताना खायला घेतला किंवा प्लेटमध्ये घेतला तर किती छान लागत असेल, हो की नाही. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, एक सांगायचं राहिलं, दरवेळेला खिचडीच केली पाहिजे मुगाच्या डाळीची असं नाही बरं का. अनेक भाताचे प्रकार आपण सकाळच्या वेळेला केले आणि मस्त त्याच्यावर ताव मारला तरी सुद्धा चालतो, अगदी बाजरीची खिचडी सुद्धा. आणि बाजरीच्या खिचडीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केला आहे, तो बघायला विसरू नका. धन्यवाद.